नमस्कार शेतकरी मित्रांनो, अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज ठोंबरे पाटील या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि आजचा व्हिडिओ खास आहे हा मुरघासवाल्यांसाठी. दूध व्यवसायी जे आहे, दूध उत्पादक शेतकरी, त्यांच्यासाठी आपण खास मुरघास बॅगी घेऊन आलेलो आहे. शेतकरी मित्रांनो, 5 फुटामध्ये आपल्याकडे मुरघास बॅग उपलब्ध आहे. तसेच आपल्याकडे पन्नी ही चांगल्या क्वालिटीची पन्नी आणि एकदम स्वस्तात मस्त मिळणार आहे. आपली अवनी ॲग्रो चिते पिंपळगाव, तसेच अवनी ॲग्रो बदनापूर, तसेच आडगाव खुर्द या तिन्ही ठिकाणी भोत आणि पन्नीचा स्टॉक उपलब्ध आहे. बघू शकता तुम्ही इकडं भोतं हे बघा आणि इथं रोल, त्यानंतर परत एकदा इकडं हा पन्नीचा रोल आणि इथं पडलेले भोतं, असे भरपूर प्रमाणामध्ये आपल्याकडे स्टॉक उपलब्ध आहे मुरघास भोत आणि पन्नीचा. लवकरात लवकर या, आमच्याशी संपर्क करा आणि चांगल्या रेटमध्ये 500 रुपयामध्ये आपण 11 फूट पन्नी आणि 5 फुटाचा हा भोत देतो आहे. तर लवकरात लवकर या, आमच्या शॉपला व्हिजिट करा. जे छत्रपती संभाजीनगरमधले शेतकरी असतील त्यांनी चिते पिंपळगावला या, जालना जिल्ह्यातील बदनापूरला या, बदनापूरच्या तहसीलजवळ आणि राहिले सायलेले आडगावला या. तर लवकरात लवकर या. 500 रुपयामध्ये भोत पन्नी मिळणार आहे. चांगली क्वालिटी आहे, 11 फुटाची पन्नी आहे, 5 फुटाचा भोत आहे. लवकरात लवकर या आणि आपल्या मुरघाससाठी मुरघास भोत व पन्नी घेऊन जा. धन्यवाद.